गंदे बोलायचे.
मी म्हणले वे तुम्हाला गंदी बोला मम्मी, गाय गंदी बोली असं काय म्हणले वे?
पण मी
वेळ लागल, कारण ती थंडीत बसणार नाही, एक महिना तरी लागल तिला.
पापा भी तुझे कलर मैंने भी दादी दीदी के को मैंने दादा को बेटे स्कूल में.
बघा. बघितला, पप्पा भी ड्युटी गए है. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. जयश्रीच्या मनापासून, जयश्रीच्या नवीन घरात सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर माझी राणी आता माझ्यासोबत चप्पल घालून खूप लढत आहे, भांडण करत आहे. बघितलं का माझ्यावर काय बोलते?
छोड़ो.
ए छोडो. बघितलं का ती आता काय हे भांडणं करते का? ती हेअरबँड टोपा काढलाय आणि त्या हेअरबँडला म्हणते बघा, तिची चोरी असली की अशी जाऊन लपती. हा.
पापा.
हा, आला थांबा. काय क्या कर रहा है टोपा, क्या कर रहा है बेबी? बघा त्याचा पडलाय टोपा. क्या कर रहा है? टोपा है ना, पहन लो, पहन लो, टोपा डाल लो. हाँ, डाल लो. अरे बापरे. तर टोपा घालत आहे गायू. तर चला, आपण आता कामाला लागते मी. तर हे आहे डायनिंग हॉलमध्ये मी बसलेली आहे. थोडी तब्येत डाऊन आहे. काय नाही, औषधं घेते. थोडं अपडाऊन होतंय ना. हा, डाल लो. तर चला, मी आता थोडंसं ना बेडशीटा वगैरे काढलेत गायूबद्दल. तुम्हाला माहित आहे किती लहान, किती पण आपण लक्ष दिलं तरी लहान बाळ काहीतरी खाऊन टाकतं, काही एखाद्या वेळेस सुसू पण करतं. हा बाळा. हा, नको बाई, हे टाकू नकोस, तिकडच घाला कपडे. गरम पाणी घेतलेलं आहे मी. तर हॉलमध्येच बसलेले आहे. आपलं किचन बघा असं चमकायला लागले. खालच्या स्टाईल्स बघू शकता तुम्ही, तर वरच्या पण बघू शकता. एवढे तुमच्या जयून आता स्टाईल्स चमकायला लावले. काय कर रे राजा? झाडू. य य इकडं. हे बघ, मागं मागं. तर हे टावेल आहेत ना, टावेल भिजत ठेवते तिघांचं पण, तिघांचं एक साथ होते आज. काय कपडे टाकते भिजत, मांस पीस. काय खरं नाही. हे टाकते भिजत. आज कामाला कोणी येणार आहे म्हणून सांगितलेलं आहे माणसाने. कामं चाललेले आहेत आपल्या क्वार्टरमध्ये अजून. बघू की येतात का नाही. पण खूप फसवा फसवी चाललेली असती बरं का.
थांबा, हात धुवून येते. हाय कर दिसू उसको, उनको हाय करो, हाय. हाँ, उधर उधर दिखी नहीं रही. बघा, तुम्हाला हाय एव्हरीबडी म्हणते, कशी म्हणते बघा. Hi everybody. लय म्हणजे लय नाटक. स्त्रीच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्या राणी बिटियाचं का नाही केस नाही धुत, केस म्हणजे कंगीच नाही केलेली. त्याची पहिले कंगी करते. भिजत ठेवलेले आहेत. केस खूप वाढलेत. तर आता ती जर गरमी असली ना, खूप छान असं तिचं किती छान वाटेल. ससा रे ससा, दिसतोस कसा, कापूस पिंजून ठेवलास कसा. हा ना कुसू? अगं बाया, माझ्या आया लय हसा झाला या. हा, पप्पा कहाँ गए आपके?
दूधी का पापा.
दीदी कहाँ गई?
स्कूल में गया.
स्कूल में. और दादा कहाँ गया?
स्कूल में से चाचा किया.
और पापा कहाँ गए?
दूधी किया पापा.
अब मम्मा कहाँ है? मम्मा कहाँ है आपकी?
मम्मा.
मम्मा है. और पापा?
पापा तो गया.
ड्यूटी गए, ड्यूटी गए पापा. और दादा कहाँ है? स्कूल गए दादा. दीदा कहाँ है?
दीदी स्कूल में गई है.
दीदी स्कूल में गई. सुनाई दे रहा है ना आपको? हाँ. लय लाडी गोडीनं बोलावं लागतं, नाहीतर पळालं की आता घावणार पण नाही. टांगा पलटी घोडा पशार असंच होतंय. फरारच होणार घोडा, फरारच. बाई ग, अगं आय, टांगा पलटी झाला, घोडा पशार झाला तर कुठनं आणायची आहे नाही? म्हणून गोड गोड बोलून करावं लागतं आहे ना. कसं तू लड़की ब्युटीफुल कर गई चुल. डुमुक डुमुक डुमुक. अच्छा, मटर तुम खाओ, तुम खाओ. मटर तुम खा लो राजा. आता नाही केस लवकर कापत, थोडासा वेळ लागल, कारण ती थंडीत बसणार नाही. एक महिना तरी लागल तिला. थोडंसं ऊन निघू द्या. बघू की टाइम कधी. आता आपण जिथं आहे तिथं झाडी पण आहेत. मला वाटलं गॅलरी भेटली, गॅलरीत व्यवस्थित बसून तिला काढावं केस, तिची हेअरस्टाईल थोडीशी बनवावी, पण कटिंग करावं हेअर. पण तिला आता हीच नाही ना, आडवी तिरची बांधते तिला. म्हणजे सगळी सावली आहे, म्हणजे बसवायचं कसं? तिला चावणार का नाही केस? मग ती रडणार, मग पप्पा माझ्यावर रागवणार, दीदी पण रडणार गायू बरोबर, मग दादा उचलून घेऊन जाणार, अर्धवट केस राहणार गायूची. मग मम्मीला दुःख होणार की केस कशी दिसणार गायू, सुंदर नाही दिसणार. म्हणजे ही सगळी वडाचढ एकामेकाला चैन सारखं नको. आणि तुम्हाला सुद्धा वाटणार की कसं केलंय जयून, गायूचं केस आज कापली का नाही काय माहित, अर्ध राहिली ती गाय कशी दिसत असल, असंच वाटेल का नाही, आहे का नाही? तर आता का नाही तिरकी बांधली बरं का, असू द्या. कारण का हो काना तो मुरली की मधुर सुना दो. काना करते ती. बघू. हा बघा. हाय, मैं कैसा लग रहा हूँ? ज्योतिष लग रहे हैं, एकदम झकास लग रही, झकास. चलो उठो उठो गाया. इथंच खेळते का? कचरा करायचा नाही गाय आता. हो का दादा? बघितलं का? देखो, कचरा नाही करायचं म्हटलं तरी फेकून देती. तू कोण आहे? ढुमुक ढुम सोना है. किसका सोना है तू?
सोना.
सोना किसका है?
मम्मा.
मम्मा का सोना. अच्छा.
पप्पा.
पप्पा का सोना. अच्छा.
दीदी.
दीदी का दादा.
दादा.
सगळ्यांचा सोना आहे तो.
उशी.
हाँ, उशी. पिलो पिलो बोलते उसको. क्या है? चला, थोडं किचन मध्ये.
दीदी.
दीदी कोई नाही, दीदी है. तिथंच ठेवते, कारण परत लागल ना सकाळी. तिची बघा नाटकं बघा, दीदी बघा, दीदी तिची नाटकच बघा. सगळं ठेवलं तिचे, कारण बेडरूम मध्ये ह्याच्यासाठी आणते. हा, नाही का करत नाही, नाही, नाही. ती माझे केसावर लय टपलेले आहे. ह्याच्यासाठी बेडरूम मध्ये, बेडरूम म्हणजे हिटर लागलेला आहे, बेडरूम गरम आहे आणि त्यासाठी मी बेडरूम मध्ये पळत येत असते तिला घेऊन. आणि आता गरम झालेला आहे, दुपारची वेळ आहे, त्यामुळे काय नाही काय एवढी थंडी नाही. बघा त्याचं ते हेअरबँड, म्हणजे माझं करते मी तर काय नाही. हे बघितलं, हेअरबँड लावून पळाली. किसुऱ्या बघू इकडे या. तर चला, काय करणार, माग मागच असते. आता मी गेली ना माझ्या माग माग. चप्पल काय आहे तुम्हारी? आपली चप्पल काय? बघितलं का, हेअरबँड लावलंय.
आपण चप्पल कांगी.
मैं आपकी चप्पल, मेरी चप्पल तो इधर ही पड़ी है ना.
आपण चप्पल कांगी.
मेरी तो यहाँ पे, आपकी कहाँ है?
नहीं, आप तो चप्पल कांगी.
अरे ये क्या है? माझा चप्पल हातात तर तुम्हाला नाही घेऊन दाखवू शकत, पण माझी हे बघा माझी चप्पल.
काकी. माझी पप्पा नाही.
बघा, माझे पप्पाने आणले. बघितलं का? माझे पप्पाने आणले.
माझा आहे.
माझं नाही, तुझे नाही, घसरून पडशील. तुझी तिची आणा गेली. हे बघा, बघा, चला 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 चला. दिसते का? बघितलं का? सीधा करो और पेनो. हे बघा. हा, पेनो पेनो. म्हणजे मेरी इधर है. बघितलं का? असं असतं गाय गाण्याचं, खूप वेगळं आहे गाय गाण्याचं. तर चला, कामाला लागते. तर तुम्हाला काय गॅलरीबद्दल माहिती देते. ही गॅलरी बघून घ्या. हा, खूप उंच आहे. कचरा घेऊन आलेले आहे, कचरा भरायचा आहे. त्यामुळं ना इथं दोन दोन दरवाजे आहेत, एक जाळीचा आणि एक गाय कधी जात नाही. चेअर ठेवलं तरी चेअर तुटलेले आहेत, बसत नाही. आणि पायपा बघा, ही एक पायपाची रोल आहे आपली आत पण.
पप्पा भी तुझे कलर मैंने भी देता
बघा.
बघितला, पप्पा भी ड्युटी गए है.
स्कूल में गया दादा.
दादा स्कूलमध्ये गेले, पप्पा ड्युटीला गेले, दीदी भी स्कूल में गया. ठीक है, सब स्कूल में. तर मी कचरा भराय आलेले. अगं आई मम्मा.
मम्मा.
हा, लिपस्टिक लगाई मम्मा. कुठे लावले आता? बघितलं का? स्वेटर आहे बेटा, थंडी नाही लग रही है. तर तुम्हाला दाखवते आपली गॅलरी. साफसफाई अजून चाललेली आहे. रोज करते पण घाण होतेच बघा.
नाही.
हा, थांबा, असं तिरकं झालं आहे ना. हा, हे बघा, काहीतरी फुलं बिलं लावायचे कुंड्यात मी. आणि फुलं ह्याच्यासाठी लावत नाही, गायू का नाही कुंड्यात ठेवत नाही. गायू वरनं जर फेकून घेतलं वडून, तुम्ही चेअर नका ठेवू म्हणता. आपली कुंडी ठेवली की हात थांबणार आहे का? आपलंच हात थांबत नाही. आपण आलं की कुंडीला हात पकडून उभा राहतो विसरून. तर ती लहान आहे, वडून बिलून घेतलं, या वरनं टाकून दिलं, कोण खाली माणसं बिनसं उभा राहिली, मग ती आपल्याला नको आहे. त्यासाठी ना ही मी फुलं बिलं लावायचं जादा करून विचारच करत नाही. सोनू पिलू मोठी वस्तावर हा ह्याचीच भीती होती आणि आता लावायचं म्हटलं तर गायू लहान आहे. गायू बदल आता ती भीती. हवा थंड सुटलेली आहे बघा. भरलं, कचरा ठेवते, इथंच ठेवते बाहेर. हे धुयाला न्यायचं आहे इथं साईडला. आणि चाललेली आहे आपली गॅलरी अशी. हे बघा.
मम्मा को गाणे बोला.
थांबा. हा, क्या बोला?
गाणे को बोलायचे.
मी म्हणले वे तुम्हाला गंदी बोला मम्मी, गाय गंदी बोली, असं काय म्हणले वे? कितना झूठ बोलताय किशा.
नहीं.
तुम झूठ बोलने लगा है अभी.
मम्मा को तुझे भी बोला.
देखो, मम्मा को झूठी बोला मम्मा ने. काय म्हणायचं आता, असं असतं. मी झूठ बोलली म्हणून मारती. मग दाखवते. ते बघा किती जवळनं गेलं. बघितलं का? बघितलं का? असं असतं, विमान खूप जवळनं जातं. सगळी बघा माणसांचे आपले खाली. ही बघा, असं आपण कसं करायचं? मग धुतलं, इथून पाणी ह्याच्यात पडतं. आणि ही बघा त्यांचा दरवाजा आहे. बिचारांचं कपडे सुकलेले असतात आणि इथंच पाणी पडतं. मग कसं करायचं? त्यासाठी मी काय पाणी वगैरे काढत नाही. हे बघा घरं, झाडं तरी बघा, झाडांची कमी नाही. हे बघा, हे आपलं इथंच आहे, गॅलरीवरच घर आहे. हे बघा इथं. त्यासाठी ना बिचारा चाललेलं आहे वॉकिंग. बघा, त्याच्यापेक्षा उंच आहे. काय नाही, गॅलरीत मला नाही भीती. माझ्या गायीसाठी खूप सेफ्टी आहे, खूप सेफ्टी. तुम्ही नका काळजी करू. हे बघा किशोर, या ठीक आहे या. आता माझ्याबरोबर आत घुसली ती, येत नाही बाहेर कधीच. किशोर्या, हाय करो. किशोर, हाय करो बेटा, हाय करो. हाय एव्हरीबडी. चलो चलो अंदर या.
Bye.
I love you. तर चला, मी आले रूममध्ये. बघा, तुम्हाला खोटं वाटेल हं. आली का नाही? अशी ती स्टँड आणलंय.
बघितलं का? वॉशरूम बी क्लीन झालेला आहे, किचन पण आपलं क्लीन झालेलं आहे. आता मी भांडी वगैरे घासते. आणखी बघा, तुम्हाला खोटं वाटेल, तुम्ही गायची पण माझ्यासाठी माझ्यासारखं लय केअर करता. त्याचे पप्पा तर मारून टाकतील पहिल्यांदा, सोड सगळं म्हणजे. हे बघा, हे जाळीचा दरवाजा आपला हा लावला. तुम्हाला जाळीचा दरवाजा लावला आणि नाही लावला तरी टेन्शन नाही. मला गाई नाही जात मला सोडून, कारण एक सेकंड सोडत नाही मला. या भांडी निघलीत किती दाखवते. गाई खेळत आहे आणि ही आता भांडी घासते. आपला चालू सेट अजून केलेला नाही ह्याचा वर आपल्या भांड्याच्या सामानाचा. तर हे चालूच आहे म्हणायचं. आता वेळ लागेल सेटिंग व्हायला, तरी पण तुम्हाला माहीतच आहे, एवढं मोठं घर, त्यात सामान कुठं सेट करायचं कुठं. एवढं मोठं दिसत होतं जेवच्या सामानानं पूर्ण कुठं बघाल तरी एवढी एवढीशी रूम दिसायला लागली आता. तर चला, भांडी घासून घेते, आहे का नाही? किचनचे स्टाईल्स वगैरे रोज दाखवत जाईन. हो का? ही काय नाही, हा कलर आहे. आता काही नाही राहिलेलं, रोज घासते चोत्यानं, आहे का नाही? आणि ही पण बघून घ्या. आता अजून साफसफाई केलेली नाही तरी ही बघा स्टाईल्स. ठीक आहे, चलो बा. ती बघा माझ्या मागं मागं. तुम्हाला खोटं वाटेल, माझ्या पायात नाही असते झाडू. बघितलं का? पकडलं मला. असं असतं आजू, अशी पकडत असते. काळजी नका करू, खूप केअरिंग. पप्पानी फक्त हे तर ना दोन पडदं लावले, बाकीचं काही लावलेलं नाही आपण. तर चला, काळजी घ्या. किसरे बाय कर राजा. भाज्या वगैरे. बाय. चला, काळजी घ्या. धन्यवाद, धन्यवाद.